देवा गृप फाउंडेशन, देवा गृप संघटना, देवा गृप कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य कार्यकर्ता मेळावा व महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रम सोनाळे ग्राउंड येथे देवा गृपचे अध्यक्ष सुजित ढोले उर्फ पप्याभाई यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. त्याप्रसंगी हजारोच्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. यावेळी देवा गृपचे युवा अध्यक्ष कुमार अनुज देवाभाई ढोले यांनी तरुणांना आवाहन केले की जास्तीत जास्त संख्येने संघटनेत सामील व्हा व आपल्या तसेच समाजाच्या अन्यायाविरुद्ध लढा द्या. सचिव तानाजी मोरे यांनी भविष्यात शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रात देवा गृपची रूपरेषा काय असेल ते स्पष्ट केले. अध्यक्ष सुजित ढोले यांनी आवाहन केले की अख्ख्या महाराष्ट्रात कोणालाही काहीही प्रॉब्लेम असेल, स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत असतील तर फक्त एक कॉल करा, देवा गृपचे कार्यकर्ते तुमच्यासाठी तत्पर धावून येतील.
आणि देवा गृप कामगार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय सुजित पप्याभाई ढोले, फाउंडेशनचे सचिव सन्माननीय तानाजीभाऊ मोरे, संदीपजी ठाकरे, अनुज ढोले, नितेश कासार, नितेश पाटील, अनिकेत सपाट, अश्विनी ढोले, मनीषा मोरे, भूषण मोरे, दीपक गायकवाड. थोडक्यात वर्णन करतो की आतापर्यंत सेवेचे काम करताना अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा आपल्याला दिलेल्या आहेत ते देवा गृप फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यानंतर अनेक रुग्णांना रक्ताची आवश्यकता लागल्यानंतर रक्तदान विभागाच्या माध्यमातून अनेक जणांना मोफत असं रक्त दिलं गेलं आहे. अनेक जणांना शासकीय, निमशासकीय आणि खाजगी रुग्णालयामध्ये ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला गेला आहे.
आहे देवा गृप संघटना हा एक विचार आहे जो अन्यायाच्या विरुद्ध लढतो. जे ही गोरगरीब जनता आहे किंवा गोरगरीब लोक आहेत त्यांच्या विरुद्ध म्हणजे जनतेवरती विरुद्ध जे लोकांनी चुकीचे कामं केले आहेत, त्यांच्यावरती जे अन्याय केलेले आहेत त्यांच्या विरुद्ध लढणारी ही संस्था आहे. आणि ही संस्था आज म्हणजे मला आज 12 वर्ष झाले या संस्थेमध्ये. मी खूप लहान होतो तेव्हापासून मी या संस्थेला जुडलेलो आहे.
गेले 2008 पासून देवा गृप फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात भरीव असे योगदान या देवा गृप संघटनेचे आहे. ते विद्यार्थ्यांचे ॲडमिशनचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, इथे कामगारांचे तर फार मोठे प्रश्न आहेत. परमनंट बेसवर भरती न करता कामगारांना टेम्पररी बेसवर भरती केलं जातं. 3 महिन्यात 6 महिन्यामध्ये बेसच्या काही ह्याच्या माध्यमातून त्यांना कमी केलं जातं, ब्रेक दिला जातो आणि कमी केलं जातं.
कामगारांना पगार दिला जात नाही वेळेवर. या सर्वांच्या विरोधात देवा गृप संघटना ही आवाज उठवत आहे. अनेक कामगार, आज एकही असा कामगार नाही की देवा गृप संघटनेच्या ऑफिसला आला आणि त्याचे ते प्रश्न सुटले नाही.
आणि त्या रोपट्याचा आज हा वटवृक्ष झालेला आपण पाहतो. आणि हा वटवृक्ष करण्यामागे या शाखा आज पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देवा गृप ठाणे नाही तर देवा गृप फाउंडेशन भारत या नावाने ओळखली जाते आणि त्याच्या शाखा पूर्ण भारतभर पसरल्या आहेत. हा जो आपला जनसमुदाय दिसतोय तो असाच आलेला नाहीये. जव्हार मोखाडा इथून लोक आलीत, इकडनं पुन्हा सांगलीवरून लोक आलीत, तर ते फक्त देवा ग्रुपच्या नावाने नाही आली, तर कुठेतरी त्यांना वाटत असेल की आपल्या अन्यायाला इथेच आपल्याला न्याय मिळेल, आपली जे प्रश्न आहे ते इथेच सोडवले जातील, म्हणून एवढा वेळ इथे तग धरून बसलेली आहेत ही लोक. बघा.
आपण सैनिकांच्या, ज्यांच्या जीवावर आपण सुरक्षित राहतो, ज्यांच्या जीवावर आपला देश सुरक्षित आहे, ठाणे जिल्ह्याचे देवा ग्रुपचे अध्यक्ष मनोज भाऊ देसले यांच्या माध्यमातून आपण युवकांना हेल्मेट वाटप करण्याचे काम केले होते.
तर सक्रिय कार्यकर्ता सन्मान कार्यक्रम आपण लगेच सुरू करत आहोत. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. विलास जोग, कुर्जे, तालुका विक्रम आहे. कुमार सुशांत धन्यवाद.
संघटन काय आहे, संघटनेत त्याची ताकद काय आहे आणि कुठलाही विषय, कुठलाही सामाजिक प्रश्न, घरगुती वादविवाद हे जे काही आहेत, हे जेव्हा तुम्ही एकवटता, संघटन होतं तेव्हाच त्याची ताकद कळते. मग ते इलेक्शन असू दे, संघटना देशाला दाखवायचं असू दे, नाही तर ते पुरुषांना दाखवायचं असू दे. पुरुषांना हा वैयक्तिक असा मी कोणावर आरोप किंवा हे करत नाहीये, पण जे अत्याचार महिलांवर होतात तर त्यांच्यासाठी त्यांनी ठाम राहिलं पाहिजे.
देवा गृप संघटना प्रत्येक गावागावात पोचली पाहिजे. लोकांच्या अन्यायाविरोधात आपण लढलो पाहिजे. मी सर्वांना आवाहन करतो, विशेष युवा पिढीला, आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायचं आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे.
देवा गृप संघटना ही खूप काही मोजक्या याच्यामध्ये आम्ही एक 10-15 जणांनी चालू केलेली संघटना होती. वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने वाढत जाईल, पण खरोखर देवाभाईचा आशीर्वाद आहे. कारण ही संघटना आपण एक दोन जिल्ह्यांपुरती स्थापन केली होती, पण ती जी वाढत गेली ती अजून सुद्धा आम्हाला वाटत नाही का हे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेले. म्हणजे कर्नाटक असो, गुजरातमध्ये असो किंवा UP MP मध्ये सुद्धा संघटना आहे. पण आम्ही हे कार्यकर्ते अजून परत तिथपर्यंत पोचलो नाही, खूप जिल्ह्यामध्ये पोचलो नाही, तरी सुद्धा आपली संघटना एवढी वाढत गेली. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात फिरताना सुद्धा कुठल्या धासधक्कीने फिरत जाऊ नका, कारण आपला कार्यकर्ता प्रत्येक गावोगावी आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला मदतीसाठी धावेल. बोलासारखं राहिलं नाही, एवढं मोठं कार्यकर्ते आमचे तयार झालेले आहेत. म्हणून यांना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये कशी ताकद निर्माण द्यायची हे आम्ही आता कार्यशाळा उभारणार आहेत. प्रत्येक तालुक्यात आणि गावागावामध्ये कार्यशाळा उभा करून प्रत्येक कार्यकर्त्याला कसा पद्धतीने घडवायचं हे शिक्षण देणार आहेत. महिलांचं खूप काही विषय असतात, मुली शाळेमध्ये जातात, काही गोष्टी त्यांना त्रास होत असतात, बऱ्याच गोष्टी अशा संकट येतात, पण त्यांना आम्हाला आव्हान आहे सांगायचं का तुम्ही देवाग्रुपचं नाव घ्या, ते नावातच तुमचं तिथला प्रश्न सुटून जातो. देवाग्रुपची एक ताकद आहे, म्हणून तुम्ही महिलांना कधीही घाबरू नका. आम्ही तुमच्या साथीला आहे, भावाप्रमाणे उभे राहणार आहेत.
भाषण करणारच नव्हतो आणि तसं पण भाषण मला येत नाही, कुठल्याच कार्यक्रमाला कधी केलेलं नाही. सर्वात प्रथम भाषणाचं कारण म्हणजे एकच, आता त्या पुण्याच्या ताई बोलल्या आणि आता डॉक्टर बोलले, महिलांसाठी काहीतरी करा. पण जेव्हा महिला आम्हाला सांगतील ताई तेव्हा आम्हाला समजेल ना. फक्त एकच कॉल करा देवा ग्रुपला, जी महिला असो का कोणकोणी असो त्याच्यावर अन्याय होतो त्यासाठी देवा ग्रुप धावून येणार. काय एवढा वेळ तुमचा घेत नाही, बाकीचं काय सांगितलं नाही माझ्या देवा ग्रुपच्या अख्ख्या मुलांनी. जय देवा. फक्त एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना आजही संपणार नाही. जय देवा.
हो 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 हो, जोरदार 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 टाळ्या. व्यासपीठ बरोबर चाललेलं आहे. चला बरोबर, रांग पण बरोबर लावलेली आहे. नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. हळदी कुंकू करून डायरेक्ट इकडे साडी द्यायला तुम्ही हळदी कुंकू करूच नका, साडी द्या फटाफट. यस, हा साडी द्यायला थांबा. सर्व महिला भगिनींसाठी आज ही मायेची प्रेमाची भेट हळदी कुंकूच्या निमित्ताने भेट दिली जात आहे. सर्व महिलांचे हार्दिक आभार. महिला देखील भरपूर आहेत, रांग फटाफट पुढे सरकवा.
हळदी कुंकुवाच्या फाउंडेशन
बरोबर, हळदी कुंकू प्रत्येक सारखा.
1 मे कामगार दिन निमित्ताने आयोजित केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला परमिशनमुळे काही झालं नाही, त्यामुळे आम्ही ही तारीख घेतली आहे आणि हा असाच मेळावा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करणार आहे.
देवा गृप फाउंडेशननी जो कार्यक्रम आज जो राबवला आहे, महिलांचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, याच्यामध्ये काय राजकीय काय विशेष आहे का त्याविषयी काय?
नाही, असं काय नाही, जसं मेळाव्याचं प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणपूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे, ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळे असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणारच.
देवा ग्रुप एकूण किती म्हणजे ह्याच्यामध्ये आहे? म्हणजे आता समजा म्हणजे महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 36 म्हणजे हे आहेत, तर म्हणजे नेमके म्हणजे तुमचे अध्यक्ष किती आहेत आणि म्हणजे कुठल्या स्टाईलने म्हणजे तुम्ही काम करता?
देवा ग्रुपचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, 36 जिल्ह्यामध्ये देवा ग्रुप हा संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता या ठिकाणी देवा ग्रुप उभा करायचा प्लाझ्मा, ब्लड तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, ती आपले कार्यकर्त्यांनी जमा केली.